खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी आपल्या जवळून निघून जातात. त्यामुळे आपल्या जवळ जे आहे तेच सांभाळा. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. शासकीय कर्मचारी जे असतात त्यांची जी सेवा असते त्या सेवेसंदर्भात त्यांचे जे काही वाद असतील, असे वाद हे कोणत्या न्यायालयात चालतात असे प्रश्न हे सर्वांनाच पडतात. परंतु आता असाही प्रश्न पडतो, ज्या सेवा ते देत असतात त्या सेवेसंदर्भात वाद कोणते असतात? तर यामध्ये त्या सेवेसंदर्भात वाद हे बदली असेल किंवा निलंबन असेल किंवा शिस्तभंग कारवाई असेल, तसेच पदोन्नती असेल किंवा पेन्शन वाद असतील किंवा निवृत्ती लाभ असेल किंवा पेन्शन वाद असतील, हे जे काही सेवेसंदर्भात सर्व वाद असतात ते महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजेच याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो महाराष्ट्र Administrative Tribunal, याला शॉर्टकटमध्ये मॅट असे म्हटले जातात. या ट्रिब्युनलमध्ये असे वाद हे चालतात. आता प्रश्न असाही निर्माण होतो की हे जे मॅट ट्रिब्युनल आहे ते कोठे आहे? तर याचे मुख्यालय हे मुंबई येथे आहे आणि त्याच्या शाखा ज्या आहेत नागपूर आणि औरंगाबाद येथे अस्तित्वात आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील जे शासकीय कर्मचारी असतील त्यांच्यासाठी हे ट्रिब्युनल जे आहे ते विभागले गेलेले आहे, त्यानुसार ते तेथे न्याय हे मागू शकतात.